नमस्कार, मी सारिका आणि पाडवा स्पेशल घेऊन आले तुमच्यासाठी. काही ना काही नवीन घेऊन यायचंच होतं तर घेऊन आले आहे मी तुमच्यासाठी. काय बघा, पॅकेजिंग एवढं सुंदर आहे, गोल्डन कलरचा डब्बा आहे आणि त्याचबरोबर त्यामध्ये एवढं सुंदर यंत्र आहे की ते आपल्या खूप अडचणींवर काम करू शकतं. असं कोण आहे तर कालभैरव. कालभैरव यंत्र हे सगळ्यात पहिल्यांदा घरातील अकाल मृत्यू किंवा ॲक्सिडेंट, आजारी अचानक पडणे या सगळ्याला भरपूर काम करतं. त्याचप्रमाणे कालभैरव यंत्र हे भूतबाधा, प्रेतबाधा, करणीबाधा वगैरे ज्या कुठल्याही गोष्टी असतात, हे यंत्र ज्या घरामध्ये असेल त्या घरामध्ये या कोणत्याही प्रकारचा जादू टोना, एकमेकावर जळणं, जे काही तुम्ही मला विचारता यातलं कुठलाच होत नाही. त्याचप्रमाणे कालभैरव हे एक असे आहेत की ते आपल्याला व्यसनमुक्तीपासून सुद्धा आपल्या घरातल्या मुलांना, माणसांना दूर ठेवू शकतात. कालभैरव यंत्र हे आपल्या तरुण पिढीसाठी सुद्धा खूप चांगलं आहे. ज्या घरामध्ये टीनेजरमधली मुलं आहेत की मुली वाईट मार्गाला लागतायत, मुलं वाईट मार्गाला लागतायत, अशा ज्यांच्या माझ्याकडं कंप्लेंट असायच्या त्यांच्यासाठी हा आपला जो ब्लॅक क्रिस्टल आहे त्याच क्रिस्टलमध्ये तयार केलेलं हे कालभैरव यंत्र आहे. हे कालभैरव यंत्र स्वतःमध्येच एक मोठं महादेवाचाच कालभैरव हे रूप आहे. त्याच्यामुळं काय बोलायचं त्याला अजून ह्याला बोलण्याला शब्द नाहीत. वर इथं आहे एंजल नंबर. तर कालभैरव यंत्र हे तुम्हाला घरातली आजारपणं दूर करायचे असतील, व्यसनं दूर करायचे असतील, मुलांना लागलेली वाईट व्यसनं दूर करायचे असतील, जादू टोना, जळ एकमेकांवर जर आपल्याला नजरबाधा होत असेल, कुणी आपल्याला नजर लावत असेल किंवा मग बाकी काही तुम्ही म्हणता ते, त्याचप्रमाणे भीती वाटणे, झोपेत दात खाणे, झोपेत डचकणे, झोपेत चालणे, अशा ज्या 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 वाईट शक्तीमुळे येणाऱ्या तक्रारी आहेत त्या कालभैरव यंत्रामुळं या पूर्णपणे नष्ट होतात. त्यामुळं ज्या घरामध्ये हे कालभैरव यंत्र असेल त्या घरामध्ये अशा प्रकारच्या कोणत्याही बाधा होऊ शकत नाही. तर हे वापरायचं कसं आहे, तर तुम्ही हे घरात असाच बॉक्समध्ये ठेवू शकता आणि त्याच्या ऊर्जा त्याला रेकी पॉवरफुल दिली जाणार आहे. त्यामुळं दिवसातनं एकदा उघडून ह्याला जर तुम्ही अगरबत्ती दाखवली आणि कपाटात अर्थात कुठंही ठेवून दिलं तुम्ही तरीही चालत आहे. आपल्या शत्रूला हे दिसणार नाही यासाठी मी तुम्हाला हा सुंदरसा बॉक्स देत आहे, कारण शत्रूपासून याचं रक्षण झालं पाहिजे, नाहीतर शत्रुनाशाच्यामुळं आपल्याला जे जळत असतील माणसं, ॲक्च्युली शत्रू असं नाही, पण जे कुणी आपली माणसं आपल्यावर जळत असतील किंवा या वाईट शक्ती आपल्याला देत असतील त्यापासून आपल्याला रक्षण होणार नाही. त्याचप्रमाणे अजून एक घेऊन आली आहे मी अशा सुंदरशा पॅकेजिंगमध्ये, ते म्हणजे बगलामुखी महायंत्र. बगलामुखी यंत्र हे आपल्याला शत्रूवर विजय मिळवून देतं. बगलामुखी माता ही त्यासाठीच असते. तुमच्या कोर्ट कचेऱ्या असू दे, पोलीस केस असू दे, शेतीतल्या अडचणी असू दे, शेजारपाजारची भांडणं असू दे, हजबंड वाईफमधली भांडणं असू दे, भावाभावातली भांडणं असू दे, कोणतीही भांडणं, कोणत्याही पोलीस केस, कोणत्याही कोर्ट कचेऱ्या, कोणतीही शत्रुबाधा या सगळ्याला उत्तर आहे एकच, ते म्हणजे बगलामुखी यंत्र. बगलामुखी पोटली ही आपल्याकडे आहेच, पण बगलामुखी यंत्र हे पहिल्यांदाच केलेलं आहे. तर यावर असे जप पण आहे आणि हे पण आहे. हे सुद्धा वापरायची पद्धत तीच आहे. आपल्या शत्रूपासून लपून ठेवण्यासाठीच याला सुंदरशी डबी दिलेली आहे. हे यंत्र ज्या घरामध्ये आहे त्या घरामध्ये कधीही जर अजून तुम्हाला कोणत्याही प्रकारचे शत्रू नसतील, पोलीस केस नसतील, कोर्ट कचेऱ्या मागं तुमच्या नसतील, तर कधीही आयुष्यात या गोष्टी घडणार नाहीत. आपल्या घरातलं कुणीही वाईट मार्गाला कधीही जाणार नाही. तर हे आहे बगलामुखी यंत्र. ज्यांना शत्रूपासून विजय हवा आहे, ज्यांना कोर्ट कचेऱ्यांमध्ये विजय हवा आहे, ज्यांना पोलीस केस या गोष्टींमध्ये विजय हवा आहे, ज्यांना बॉसवर विजय हवा आहे, ज्यांना नोकरीमध्ये वगैरे प्रॉब्लेम येतात, खूप खूप माणसांकडनं त्यांना त्रास दिला जातो, त्या त्रासदायक माणसांपासून तुम्हाला सुटका मिळेल. त्याचबरोबर अडकलेला पैसा, अडकलेल्या पैशावर सुद्धा हे रामबाण आहे की तुम्ही रोज या यंत्राकडं पाच मिनिटं बघून जर त्याला अफर्मेशन दिल्या की या व्यक्तीकडे अडकलेला हा पैसा माझा ताबडतोब मिळाला पाहिजे, अशा जर त्याला अफर्मेशन देत राहिल्या तर अडकलेल्या पैशावर सुद्धा हा रामबाण काम करू शकतो. तुमची अर्धवट उभी राहिलेली घरं, अर्धवट कर्ज मिळालेली तुम्हाला अक्षरशः कर्जमुक्तीवर सुद्धा हा काम करू शकतो. असे हा बगलामुखी हे सुद्धा आपला जो ब्लॅक क्रिस्टल आहे त्यामध्येच बनवलेलं आहे. तर वापरायची पद्धत त्याची मी तुम्हाला सांगितली. तर पाडवा स्पेशल दोन गोष्टी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तुम्ही कधीही हे घेऊ शकता. वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि अशा छान छान गोष्टी सोडू नका. तर नक्कीच उद्या विचारा मला. आज मी आता ऑफलाईन आहे, तर उद्या नक्की विचारा ह्याच्या किमती मला. आणि असा असं जाऊ देऊ नका, हे फार क्वचित मिळतं आणि ह्याला पॉवरफुल रेकी असणारे एक वर्षाची, एक वर्षानंतर तुम्हाला परत रेकी घ्यावी लागेल. तर किमती विचारायच्या असतील, बुक करून ठेवायचं असेल तर झट्टदिशी उठायचं आणि पट्टदिशी वरती दिलेल्या नंबरवर ताईला मेसेज करून ठेवायचा. मेसेजचं उत्तर मात्र झट्टदिशी मिळणार नाही, याची खबरदारी सगळ्यांनी घ्यायची. जेव्हा तुमचा नंबर येईल त्यावेळी ताई तुम्हाला नक्कीच उत्तर देईल. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया एकदा. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.